दैनिक वृत्तरत्न सम्राटचे अकोला जिल्हा प्रतिनिधी प्राध्यापक रणजित इंगळे यांच्या हत्येची सीआयडी मार्फत चौकशी करा अशी मागणी नांदुरा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुरेश पेटकर यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना केली.
दैनिक वृत्त वृत्तरत्न सम्राटचे जिल्हा प्रतिनिधी प्राध्यापक रणजित काम इंगळे सर यांची दिनांक सतरा जूनला रात्री साडे अकरा वाजता कुणातरी अज्ञात गुंडांनी हत्या केली. त्या हत्येचा नांदुरा तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या आणि इतकं चांगलं नेतृत्व असलेल्या प्राध्यापक रणजित काम इंगळे सर यांच्यावर जो हल्ला झाला, त्यांच्या ह्या जाण्याने त्यांच्या कुटुंबावरतीही फार मोठा आघात झालेला आहे आणि म्हणून शासनाने मात्र याची गंभीर दखल घेऊन या प्रकरणाची सी I D मार्फत चौकशी करण्यात यावी व गुन्हेगाराला तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच त्यांना शासनाच्या वतीनं पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत देण्याची मागणी पत्रकार संघाच्या वतीनं आम्ही माननीय मुख्यमंत्री यांना दिलेल्या निवेदनातून केलेली आहे. तरी शासनाने याची दखल घ्यावी अशी विनंती पत्रकार संघाच्या वतीनं आज रोजी आम्ही करत आहोत.
नांदुरा तालुका पत्रकार संघाच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तहसीलदार नांदुरा यांच्यामार्फत वीस जूनला एक लेखी निवेदन देण्यात आले. या निवेदनात प्राध्यापक रणजित इंगळे यांच्या हत्याराला ताबडतोब अटक करण्यात यावी, मृतक प्राध्यापक रणजित इंगळे यांच्या नातेवाईकांना शासनाने पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत देण्यात यावी, देशात आणि राज्यात होणारे पत्रकारांवरील हल्ले रोखण्यासाठी पत्रकार संरक्षण कायद्याची कठोर अंमलबजावणी करा, निर्भीड पत्रकारिता करणाऱ्या पत्रकार व त्याच्या कुटुंबियांना संरक्षण द्या अशी विविध मागण्यांच्या ह्या निवेदनात समावेश आहे. या निवेदनावर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुरेश पेटकर, सचिव पुरुषोत्तम भातुरकर, तुकाराम रोकडे, शैलेश वाकोडे, विनोद गावंडे, विठ्ठल भातुरकर, संतोष तायडे, किशोर इंगळे, अरुण सुरवाडे, गजानन बोटुडे, संदीप गावंडे, विनोद खंडारे इत्यादींच्या सह्या आहेत.
अकोला येथील दैनिक वृत्तसम्राटचे जिल्हा प्रतिनिधी प्राध्यापक रणजित इंगळे सर यांची काही गुंड प्रतिनिधी लोकांनी त्यांनी सत्यलिखाण केल्यामुळे त्यांनी त्यांची निर्मूल हत्या केली. अशा सत्यलिखाण करणाऱ्या पत्रकारांवर या सरकारमध्ये वारंवार यापूर्वी सुद्धा हल्ले झालेले आहेत. या हल्ल्याचा आम्ही नांदुरा तालुका पत्रकार संघाच्या वतीनं तीव्रपणे निषेध करतो व सरकारने आज नांदुरा तालुका सन्मान तहसीलदार साहेब यांना आम्ही नांदुरा तालुका पत्रकार संघाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाची दखल त्यांनी या राज्याचे मुख्यमंत्री माननीय आमदार एकनाथरावजी शिंदे, त्याचप्रमाणे बुलढाणा जिल्हाधिकारी साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक, त्याचप्रमाणे या या निवेदन दखल घेऊन जे तत्काळ त्यांना शासनाने जे गुन गुन्हेगार जे आहेत, हल्लेखोर आहेत, त्यांना अटक करून शासनाने त्यांच्या परिवाराला त्यांची जे झालेली भरपाई जीवनाची करता येत नाही, परंतु त्यांच्या परिवारासाठी शासनाने पन्नास लाखाची मदत द्यावी. त्याचप्रमाणे Maharashtra सरकारने यापूर्वी सुद्धा पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत ज्या सुरक्षा पत्रकारांसाठी ज्या सोयी सोयी सवलती केलेल्या आहेत, त्यांच्या परिवारासाठी ज्या सोयी केलेल्या आहेत, त्या त्याची त्यांनी शासनाने पत्रकारांना, पत्रकार नेहमी आपल्या जीवाचं रान करून सत्य लिखाण करत असतो, परंतु या राज्यामध्ये काही जे गुंड प्रवृत्ती आणि तस्करची मंडळी आहे, अवैध धंदेवाईक आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी त्यांनी हल्लेखोरांनी आपला हल्ला केलेला आहे अशावर कठोर कारवाई करून त्यांच्या त्यांच्यावर कारवाई कठोर कारवाई करून त्यांना कारवाई करण्यात याव्या. या या घटनेचा आम्ही नांदुरा तालुका पत्रसंघाचे सर्व पदाधिकारी त्यांचा तीव्र निषेध करतो, असं मी या धिक्कार करतो.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.